Hello friends, नमस्कार. मी शुभांगी तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्हाला तर कळालंच असेल की व्हिडिओचं टायटल वगैरे बघून कळालं असेल की विषय कोणत्या विषयावर आज व्हिडिओ बनवणार आहे. तरी पण एकदा मी सांगते, cost of living in Pune with your family. तर मग चला आपण पहिलं डिस्कस करू एक एक. मी पेन आणि नोटबुक घेतली इथे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही येणार तर मग तुम्हाला इथे राहण्यासाठी तर पाहिजे ना हाऊस वगैरे, रूम वगैरे. तर त्याचे पहिला आपण मेन खर्च डिस्कस करू, हाऊस rent. ओके. सेकंड, मग आता तुम्ही इथे राहणार, मग त्याच्यानंतर मग तुम्हाला खाण्यापिण्यासाठी तर लागणारच. मग ग्रोसरी, ग्रोसरीचं एक डिस्कस करू. थर्ड वन, एक लाईट बिल प्लस तुमचं वायफाय वगैरे काय राउटर वगैरे असेल त्याचं पण बिल तुम्हाला पे करायलाच लागेल. त्याच्यामुळे WiFi plus light bill. Okay. त्याच्यानंतर तुमच्याकडे बाईक असेल तर मग ते डेली ऑफिसला वगैरे जाण्यासाठी तर लागणारच. मग त्याचं मेंटेनन्स वगैरे ते पण ते पण आपण डिस्कस करू. तो पण एक पॉईंट आपण पकडू इथे, बाईक मेंटेनन्स. ओके. नंतर फिफ्थ नंबरचा पॉईंट आपण काय डिस्कस करणार आहे, भाजीपाला. आपल्याला भाजीपाला तर मेन आहे आणि ते तर खूपच महाग भेटतं, डेंजरवालं महाग भेटतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बेसिक काय नीड आहे आपल्या, rent झालं, ग्रोसरी झालं, वायफाय, लाईट लाईट बिल, त्याच्यानंतर बाईकचं एक्सपेन्स, नंतर भाजीपाला आणि त्याच्यानंतर ऑदर पकडू आपण. जसं की सॅटर्डे संडेला आपण कुठं फिरायला गेलो किंवा एखाद्या दिवशी आपण हॉटेलला जेवायला गेलो किंवा बाहेरचं काही खाल्लं तर ते ऑदरमध्ये पकडू. तर मग आता पहिलं डिस्कस करू आपण house rent. Okay, house rent <clears throat> house rent आता डिपेंड आहे तुम्ही कोणत्या एरियामध्ये ह तुमचा फ्लॅट तुम्ही बघताय किंवा कोणत्या एरियामध्ये, कोणत्या सोसायटीमध्ये, त्याच्यावर डिपेंड आहे. आपण मिनिमम पकडू, ज्या मॅक्सिमम नाही, आपण मिनिममवालाच पकडू. त्याच्यात पण डिपेंड आहे तुम्ही सेमी फर्निश घेताय, फर्निश घेताय की फक्त फ्लॅटच घेताय की ज्याच्यात काहीच फर्निश वगैरे काहीच नाही. तर मग जर तुम्ही फक्त आणि फक्त फ्लॅट घेतला वन बी एच के तर तुम्हाला ते पडेल इथे Fourteen to eighteen thousand, म्हणजे चौदा ते अठरा हजारात तुम्हाला त्याचं रे rent पडेल, फक्त आणि फक्त रिकामा फ्लॅट, त्याच्यात फर्निश वगैरे काहीच नाही असा. त्याच्यानंतर सेकंडवाला पकडला तुम्ही सेमी फर्निश, सेमी फर्निश सतरा ते एकवीसमध्ये तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर फुल्ली फर्निश्ड, ज्याच्यात आप तुम्हाला काहीच घेण्याची गरज नाही, कपाट बेड वगैरे काहीच नाही, तो तुम्हाला पडेल मॅक्स पंचवीसच्या पुढेच पडणार, पंचवीस थाउजंडच्या पुढे तुम्हाला ते त्याचं rent जाईल. तर मग आपण सध्या तर इथे फक्त फक्त आणि फक्त वन बी एच के रिकामा फ्लॅटचं आपण rent पकडू, ते पण fourteen thousand. Okay, fourteen thousand पकडले आपण हाऊस rent चे. ओके, मिनिमम आहे हा, याच्यात अबोव पण जाऊ शकताय, खाली पण जाऊ शकताय. आपण एक रेंज पकडली फक्त फोर्टीन थाउजंड, ते पण विदाऊट फर्निश सगळं. ओके, त्याच्यानंतर आहे ग्रोसरी. तर ग्रोसरीमध्ये सर्व प्रकारचं, सर्व तुम्ही काय काय घेता मंथली, साखर, चहापत्ती, पावडर, सगळं सगळं सगळं, मीठ वगैरे सगळं ते जर पकडलं तर अराऊंड पाच हजार आपण मिनिमम पकडू. आता ते तुमचं डिपेंड आहे, तुम्ही आटा डाळ वगैरे तुम्ही जर इथेच घेत असाल तर ते तुमचं प्लस पण होऊ शकतं, कारण आमच्या आम्हाला तर घरनं सगळं आटा गहू वगैरे सगळं भेटतं, त्याच्यामुळे मग आम्हाला थो पाच हजारात ओके होऊन जातं दोघांपुरतं. त्याच्यामुळे मग ग्रोसरी आपण पाच हजार पकडले. त्याच्यानंतर वायफाय प्लस लाईट बिल. आता वायफायचं बिल आम्हाला येतं आठशे रुपये पर मंथ आणि लाईट बिल अराऊंड आठशे किंवा नऊशे, मॅक्स आपण थाउजंड रुपीज पकडू. तर दोन्ही मिळून आपले झाले one thousand eight hundred. Okay, आठ अठराशे रुपये आपले लाईट बिल आणि वायफाय बिलचे झाले. हे मिनिमम आहे हा, मिनिमम पकडले आपण. काय इथे राहणार म्हणजे आपण फक्त फ्रीज आणि लाईट वगैरेच यूज करणार, बाकी तर आपण काही इथे यूजच नाही करणार आहे. त्याच्यानंतर फोर्थवाला आहे बाईक. आता बाईकचं काय, जर आता तुम्ही डेली ऑफिसला जाते जाता इथनं जर तुम्ही ज्या लोकेशनला राहणार आहे त्याच्यापासून जर ऑफिस दूर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला पेट्रोल लागणार, त्याचं मंथली मेंटेनन्स वगैरे, त्याच्या त्याचे आपण अराऊंड पकडले टू थाउजंड फाय हंड्रेड, पंचवीसशे रुपये पकडले त्याचे मॅक्स मंथलीचे. ओके, त्याच्यानंतर भाजीपाला. भाजीपाला तर खूपच महाग आहे सध्या. आपण एक टाईम जरी भाजीपाला इथे घ्यायला गेलो ना तर तीनशे रुपयाचा तर भाजीपाला आरामात होऊन जातो आणि तो फक्त चार किंवा पाचच दिवस जातो. आणि त्याच्यात पण आपण घरचं मटकी वगैरे कडधान्य ते बनवतो, ते तर वेगळंच, जो आणलाय तोच ते पकडून आपल्याला पा चार किंवा पा पाच दिवस जातो मॅक्स. तर मग आपण अराऊंड दोन हजार रुपये पकडले, भाजीपालाचे दोन हजार रुपये पकडले. ओके, नंतर आता आपण घरी जाणार, म्हणजे आता मंथली तर नाही कोणी जातं किंवा कोणी दोन मंथनी जातं, तीन मंथनी जातं, जाऊ दे ते आपण ऑप्शनल सोडू. त्याच्यानंतर अदर एक्सपेन्सेस, जसं की आपण आता सॅटर्डे संडेला बाहेर जातोय, बाहेर जर कुठे गेलो ट्रिपला तर मग तिथे खाण्यापिण्याचा खर्च किंवा ट्रिपचा खर्च, बाईक बाईकला पेट्रोल लागणार त्याचा खर्च सगळं, किंवा आपण शॉपिंग करणार एखाद्या मंथमध्ये, असं नाही प्रत्येक मंथमध्येच, पण एखाद्या मंथमध्ये शॉपिंग करणार किंवा काही घेणार, तर मग ते अदर एक्सपेन्सेस आपण पकडू सेवन थाउजंड. ओके, चला आता आपण ह्यांचं टोटल करूयात. Okay, zero zero three three, बापरे, टोटल मंथली खर्च आपला येतोय thirty two thousand three hundred rupees, बत्तीस हजार तीनशे रुपये. आणि आपण हे सगळं मिनिमम पकडले. आपण rent पण, आपण हाऊस rent पण फोर्टीन थाउजंडच पकडले, कारण आपण एक मिनिमम रेंज पकडली. ते आता तुमच्यावर डिपेंड करतं, तुम्ही जर चांगल्या एरियामध्ये फ्लॅट घेतला तर तुम्हाला ते फोर्टीनच्या प्लस पण होऊ शकतंय. आणि जर तुम्ही जर अजून जर बचत म्हणजे अजून जर बचत करायचं ठरवलं तर ते पण होऊ शकतं. तुम्ही जर ॲडजस्ट करून जर राहिले तर त्याच्यापेक्षा कमी पण होऊ शकतं. पण मग जर नॉर्मल एक आपल्याला फॅमिलीसोबत राहून एक नॉर्मल लाईफस्टाईल जर जगायचं असेल तर आपल्याला टोटल खर्च येतो thirty two thousand three hundred rupees per month. बापरे, अवघडच आहे, पण खरं आहे, एवढं तर लागतंच. तर मग हा हेच आता मला तुमच्यासोबत डिस्कस करायचं होतं, living in Pune with your family, किती बजेट बसतं आपलं ते डिस्कस करायचं. होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरावा. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. जर तुम्हाला खरंच खरंच हेल्पफुल वाटला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye.
You know. You know. You know.
I, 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 I begin to.